शिंदे साहेबांसह विविध नेतेगणांनी ताज सोशल फाउंडेशनच्या शिरखुर्म्याचा आस्वाद घेत शुभेच्छा दिल्या आहेत.
ताज सोशल ग्रुप मित्र परिवार आणि आरिफ शेख, तौफिक शेख आणि अदनान शेख यांनी आयोजित शिरखुर्म्यानं सर्वांना मोहित केलं. ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसंच पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डी, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सुशील बंदपट्टे आदींची यावेळी उपस्थित होती.
Thank you, thank you.
या कार्यक्रमाचं संयोजन आरिफ शेख, तौफिक शेख, अदनान शेख आदींनी पाहुण्यांचं स्वागत केलं. ताज सोशल ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांसह नेतेगणांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले होते.